नमस्कार मंडळी, अष्टविनायकांचे दर्शन आपण घेणार आहोत. त्यातील मानाचा पहिला गणपती असलेला मोरगावचा मयुरेश्वर या देवस्थानाचे दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत.
श्री मयुरेश्वर गणपती मंदिर पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव येथे करा नदीकाठी स्थित आहे. Ashtavinayk तीर्थयात्रेची सुरुवात या मंदिराने केली जाते. मुख्य रस्त्यापासून डावीकडे वळल्यानंतर थोडे अंतर गेल्यानंतर आपला थेट वाहनतळामध्ये प्रवेश होतो. वाहनतळामध्ये वाहन लावून आपण देवाच्या साहित्याची दुकाने पाहत पुढे जातो. पुढे आल्यानंतर आपण मयुरेश्वर मंदिराच्या 11 पायऱ्या चढून वर जातो. वर आल्यानंतर मंदिराचे भव्य प्रवेशद्वार आणि त्यावरचा नगारखाना आपले लक्ष वेधून घेतो. प्रवेशद्वाराच्या अगदी समोर नंदी स्थापित केला आहे. आख्यायिकेनुसार महादेवाच्या मंदिरासाठी हा नंदी रथातून नेत असताना रथाचे चाक येथे तुटले, त्यामुळे याची स्थापना येथेच करण्यात आली. गणपती मंदिरासमोर नंदीची स्थापना केलेले मोरगावचे मयुरेश्वर मंदिर एकमेव आहे. नंदीच्या मागे नगारखाना असून नगारखान्याखाली मोदक खात असलेल्या मूषकाची भव्य मूर्ती आहे. नंदी आणि मूषकाचे दर्शन घेऊन आपण भव्य प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस श्री गणेशाची मूर्ती स्थापित केली आहे. 3 दगडी कमानींचा दरवाजा असलेले सभामंडप आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. दर्शनासाठी आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला ही प्राचीन घंटा दिसते. त्यावर संस्कृतमध्ये लेख कोरला आहे. मंदिराच्या प्रांगणामधून सभामंडपामध्ये आपण प्रवेश करतो आणि गर्भगृहामध्ये श्री मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेण्यासाठी निघतो. ही श्री मयुरेश्वर गणेशाची प्रसन्नचित्त मूर्ती. श्रींचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर ही नग्न भैरवाची मूर्ती दिसते. भैरव मंदिराच्या अगदी समोर हे तुळशी वृंदावन आहे. मंदिर परिसराच्या ओवऱ्यांमध्ये श्री गणेशाच्या विविध रूपांची स्थापना केली आहे. मंदिराचा परिसर शांत, स्वच्छ आणि रम्य आहे. मंदिर प्रदक्षिणा करताना आपण श्री मोरया गोसावी यांच्या मूर्तीजवळ येऊन पोहोचतो. त्या शेजारी चतुर्भुज श्री विष्णू आणि कल्पवृक्ष महादेवाचे शिवलिंग आहे. श्री विष्णू मूर्ती शेजारीच श्री नवग्रहाची स्थापना केली आहे. सभा मंडपासमोर 2 भव्य दगडी दीपमाळा आहेत.
मयुरेश्वर मंदिराचे सद्यस्थितीतील बांधकाम छत्रपती शिवरायांचे पायदळ प्रमुख पिलाजी गोळे यांचे आजोबा आदिलशाही सुभेदार यांनी केले असे तज्ज्ञांचे मत आहे. आख्यायिकेनुसार सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीवर उत्पात माजवला होता, तेव्हा मयुरावर म्हणजेच मोरावर आरूढ होऊन गणपतीने असुराचा वध केला. त्यामुळे या स्थानाला मोरगाव हे नाव पडले. मयुरेश्वर गणेशाच्या मूर्तीची साक्षात ब्रह्मदेवाने स्थापना केली व ती तांदळा मूर्ती सध्याच्या मयुरेश्वर मूर्तीच्या मागे आहे असे मानले जाते. सिंधुसुराने ब्रह्मदेव स्थापित मूर्ती तोडली. त्यानंतर ब्रह्मदेवांनी पुन्हा मूर्ती घडवून स्थापित केली. त्यानंतर मयुरेश्वराने सिंधुसुराचा नाश केला. आत्मिक मनशांती देणाऱ्या आणि पुण्यापासून अवघ्या 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर असणाऱ्या या देवस्थानाचे दर्शन किमान एकदा तरी केलेच पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.